दालढोकली ही गुजरातची पारंपरिक डिश आहे जी महाराष्ट्रात वरणफळ किंवा चाकोल्या म्हणून ओळखली जाते. तर त्याचीच रेसिपी आज बघणार आहोत. कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि हे आपण कुकरला लावून घेणार आहोत. तर त्या अगोदर यामध्ये मी हळद पावडर टाकते थोडीशी आणि मीठ टाकते आणि हे आपण कुकरला लावून साधारणतः ह्याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. आणि ते कुकरला लावलेलं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या करून झाल्यानंतर ही डाळ खूप छान अशी शिजली गेलेली आहे. अगदी मऊच डाळ शिजली गेलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. यानंतर आपण फोडणीसाठी तयारी करूया. तर फोडणीसाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. तर इथे तेल गरम झालेलं आहे, जिरे टाकून घेऊया. यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं तसेच दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत ते टाकलेले आहेत. यानंतर टोमॅटो आणि दोन बेडगी मिरची टाकलेले आहेत आणि ते मिक्स करून छान असं परतून घेऊया, अगदी टोमॅटो मऊ होईपर्यंत. यानंतर धना पावडर टाकलेला आहे, तसेच लाल तिखटसुद्धा टाकलेला आहे एक चमचा आणि हळद टाकलेला आहे. तर हे सुद्धा मिक्स करूया. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया, म्हणजे शिजलं जाईल छान असं टोमॅटो. आणि अगदी टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे आणि आपण आपण जे पाणी टाकलेलं ते सुद्धा छान असं आटलेलं आहे. ते यामध्ये जी डाळ आहे ते टाकलेले आहे. आणखीन थोडंसं पाणी टाकून ही डाळ केलेली आहे. ही डाळ आपली तयार आहे. एक उकळी फुटायला लागली की ह्यामध्ये आपण जे ढोकळी बनवणार आहे ते टाकायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. यानंतर ढोकळी बनवायला घेऊया. तर हे जे पीठ आहे ते एक वाटी गव्हाचं पीठ तसेच पाऊण वाटी बेसन आहे. तर त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत आणि ओवासुद्धा टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. तर ह्याच्या आपण वरण फळ करून घेऊया आणि ते आपण डाळीमध्ये सोडून घेऊया. तर इथे चपाती लाटून झालेली आहे. तर त्याच्या अशा सुरीने मी असे काप करून घेतलेले आहेत आणि ते टाकून घेऊया. आणि ते उकळीसुद्धा फुटायला लागलेली आहे. तर ते फळ केलेले आहे ते टाकून घेऊया.
तर फळंसुद्धा टाकून झालेले आहेत. ते यावरती झाकण ठेवूया आणि एक पंधरा मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवणार आहोत. त्यानंतर बघू शकता खूप छान हे फळंसुद्धा शिजली गेलेली आहेत, अगदी दाटसर झालेले आहेत आणि स्मेल म्हणाल तर खूप छान येतोय. आणि यानंतर सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची आहे आणि हे फळ खाण्यासाठी तयार झालेले आहेत. कशी वाटली ही डाळ ढोकळीची रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या रेसिपीज कसे वाटतात हे सुद्धा नक्की सांगा.